सर्वांचे लाडके असणारे आमचे दादा, मी नेहमी सांगत असतो, मी नेहमी सांगत असतो, या विश्वाची आई माझी शिवप्रभुमाई, पण या प्रवीण पोटे दादा तुम्ही आहे आमच्या आई. कार्यक्षेत्राच्या झाल्या आई, तुमच्याकडं होती शिवप्रभूबद्दल तळमळ मोठी घाई घाई, म्हणून प्रेमाने वेळेतला वेळ काढून आपण इथपर्यंत आला. म्हणून आमची एकच विनंती तुमच्या चरणी ठाई ठाई, तुम्ही आमचं कार्य सक्सेसफुल केल्याशिवाय राहणार नाही याची मला एक खात्री ठाई ठाई.
सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. अशा सच्चिद अधिक आनंदमय परम परमात्म्याच्या कृपेने, त्याचबरोबर साधू संतांच्या आशीर्वादाने या ठिकाणी महाशिवरात्री महोत्सवानिमित्त संगीतमय श्रीरामचरित मानस कथेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. सर्वप्रथम प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाह सुनो शिवसैष्या मुद्रा भद्राय राजते, अशाप्रमाणे ज्यांनी या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रावर सुशासन केलं ते अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्य संस्थापक, महाराष्ट्र भूषण, सामर्थ्यवंत, नीतिवंत, वर्गवंत, पुण्यवंत, जातिवंत, कीर्तिवंत, यशवंत, गुणवंत असा जाणता राजा, बहुजन प्रतिपालक, निश्चयाचा महामेरू, बहुत जनांची आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी असे राजे शिवछत्रपती. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, छावा. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी, एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. असे असलेले धर्मनिष्ठ, धर्मधुरंधर, धर्मरक्षक, धर्माभिमानी, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, या स्वराज्याच्या दोन्ही छत्रपतींना सर्वप्रथम प्रेमाचा मानाचा मुजरा करतो. आणि आज या कार्यक्रमानिमित्त, महोत्सवानिमित्त खास करून या ठिकाणी उपस्थित झालेले आपल्या अमरावती जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा भारतीय जनता पार्टीचे अमरावती जिल्हा शहराध्यक्ष, आपल्या सर्वांचे लाडके, आवडते, प्रिय असे आदरणीय सन्माननीय आपल्या सर्वांचे आन बान शान आणि प्राण स्वाभिमान आमचे प्रवीण भाऊ पोटे पाटील, सोबतच प्रवीण भाऊ अडसपुरे सर यांना विनंती करतो की त्यांनी कृपया या व्यासपीठ मंचावर या ठिकाणी उपस्थित व्हायचं.
या, या.
त्याचबरोबर सन्माननीय सौ सविताताई तंतरपाडे यांना देखील विनंती आहे की त्यांनी सुद्धा या व्यासपीठावर येऊन आपल्याला सुद्धा विराजमान व्हायचंय. सन्माननीय श्री विनोद भाऊ चर्जन, आपणास देखील विनंती आहे की आपण सुद्धा या ठिकाणी व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचंय. त्याचबरोबर आदरणीय सौ अर्चनाताई निमकर, ग्रामपंचायत सदस्य यांना देखील आग्रहाची विनंती आहे की आपण सुद्धा या व्यासपीठ मंचावर येऊन आपलं स्थान या ठिकाणी ग्रहण करावं. त्याचबरोबर सर्व सन्मान्य मान्यवर मंडळींना विनंती आहे की त्यांनी आपल्या या पावन शुभ हस्ते या ठिकाणी या रामचरित मानस कथेचं दीप प्रज्वलन या ठिकाणी करावं. सर्वांनी कृपया टाळी वाजवावी.
धन्यवाद. तर यानंतर आजच्या या कार्यक्रमाला अगदी आपला वेळातला वेळ काढून उपस्थित झालेले आपल्या सर्वांचे लाडके आवडते प्रिय सन्माननीय श्री प्रवीण भाऊ पोटे पाटील यांच्या स्वागत आपल्याला या ठिकाणी करायचं आहे, स्वागत व सत्कार. आणि या स्वागत व सत्कारासाठी मी निमंत्रित करतो सन्माननीय श्री विनोदभाऊ चरजन, श्री सुभाषजी गुजर, श्री प्रभाकरजी नन्नोरे, प्रदीपरावजी यावलीकर, सलामे महाराज, सन्माननीय श्री सुरोजी डवरे काका या सर्वांना विनंती आहे की त्यांनी त्यांच्या शुभ हस्ते आपल्या सर्वांचे लाडके आवडते प्रिय असे आदरणीय सन्माननीय आपल्या सर्वांची आन बान शान आणि स्वाभिमान असलेले प्रवीण भाऊ पोटे पाटील यांचा स्वागत व सत्कार या ठिकाणी संपन्न होतो आहे. धन्यवाद. त्याचबरोबर सन्माननीय श्री प्रवीण भाऊ अळसपुरे यांच्या स्वागताकरता मी निमंत्रित करतो श्री विश्वनाथजी कुचे पाटील यांना की त्यांनी आपल्या शुभ हस्ते आपले प्रवीण भाऊ अळसपुरे सरपंच यांचा या ठिकाणी स्वागत व सत्कार संपन्न करावा. धन्यवाद. त्याचबरोबर सन्माननीय सौ सविताताई तंतरपाडे, ग्रामपंचायत सदस्य कठोरा बुद्रुक यांचे स्वागत सौ काळेताई करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सविताताई तंतरपाडे यांचा सत्कार सन्माननीय काळेताई करतील.
त्याचबरोबर सन्माननीय विनोदजी चर्जन यांच्या स्वागताकरता मी निमंत्रित करतो गणेशजी बरवट काका यांना की त्यांनी आपल्या शुभ हस्ते सन्माननीय श्री विनोदजी चर्जन यांचं स्वागत या ठिकाणी करावं. धन्यवाद. तर यानंतर सौ अर्चनाताई निमकर यांच्या स्वागताकरता, ग्रामपंचायत सदस्य यांच्या स्वागताकरता मी निमंत्रित करतो अरुणाताई बरवट यांना की त्यांनी त्यांच्या शुभ हस्ते सन्माननीय अर्चनाताई निमकर यांचं स्वागत या ठिकाणी करावं. धन्यवाद. तर यानंतर आदरणीय प्रवीण भाऊ, आपण खास या ठिकाणी आपला वेळातला वेळ काढून उपस्थित झालात, कारण शबनम से क्या फूल खिले, शबनम से क्या फूल खिले जब तक बरसात न हो, शबनम से क्या फूल खिले जब तक बरसात न हो, और आपकी तस्वीर से क्या जी भरे जब तक आपकी मुलाकात न हो, जब तक आपकी मुलाकात न हो. आणि यानंतर मी विनंती करतो, कारण प्रवीण भाऊंचं कार्य हे फार मोठं आहे. प्रवीण भाऊ, आप वृक्ष नहीं उस माटी के, आप वृक्ष नहीं उस माटी के जिसको नदियों ने सींचा है, आप वृक्ष नहीं उस माटी के जिसको नदियों ने सींचा है, बंजर धरती पल पल कर आपने मृत्यु से जीवन खींचा है. आप पत्थर पर लिखी इबारत हो, आप पत्थर पर लिखी इबारत हो, शीशों से कब तक तोड़ेंगे? अरे मिटने वाला नाम नहीं, ये लोग आपको कब तक रोकेंगे, ये लोग आपको कब तक रोकेंगे? त्यामुळे मी आपल्या सर्वांच्या टाळ्यांच्या गजरात सहर्ष निमंत्रित करतो सन्माननीय श्री प्रवीण भाऊ पोटे पाटील यांना.
भाऊंचं मार्गदर्शन फार महत्वाचं आणि मौलिक आहे.
आजच्या या हरभक्त पारायण विदर्भ भूषण अशोकजी महाराज, त्याचप्रमाणे या ठिकाणी खूप तारीफ केली असे रामप्रसाद महाराज उपस्थित, आमच्या अर्चनाताई आहेत, सविताताई आहे, सर्जन साहेब आहे, आमचा लहान बंधू प्रवीण आहे. उपस्थित सगळ्यांची काही नावं घेणं शक्य नाही, सगळे घरातले कुटुंबातले लोक आहेत. चांगला एक चालू झाला इथे की आपला शिवभक्ती महापुरायण पारायणचं सुरुवात केली आणि बरेच दिवसानंतर असा योग सुद्धा आला. वाटे 2005 5-7 हा सुरू झाला आणि आज बरेच दिवसांनी मलाही योग आला इकडे. आणि एवढं सुंदर आपण भव्य मंदिर करता याचं सुद्धा एक खुशी आहे की आपण हे निरंतर चालू ठेवून राहिले. आपण त्या ठिकाणी एक चांगला सभागृह तयार केला की ज्यामध्ये भागवत सप्ताह होईल आणि छोटे मोठे कोणाचे लग्न सुद्धा होतील. असा तो एक चांगला जवळपास एक 10,000 फुटाचा आपला तिथे हॉल तयार झाला. आता मधातल्या काळामध्ये आपण कोरोनाच्या काळामध्ये बऱ्याच काही गोष्टी अशा केल्या की ज्या तुम्हाला माहित नसेल म्हणून मी सांगतो की आपण गव्हर्नमेंटला ऑक्सिजन प्लांट दिला एक, की ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात जीव वाचवण्याचा प्रयत्न आपण केला. जवळपास आजही तो सध्या चालू स्थितीत आहे. जनरली आम्ही जे काही देतो ते आम्ही स्वतः मेंटेन करतो. त्यानंतर आपण शेख शवदायनी दिली होती तेव्हा मोठ्या प्रमाणात असं व्हायला नव्हतं पाहिजे पण झालं. शवाची विल्हेवाट वगैरे लावणं वगैरे कठीण होतं म्हणून आपण शवदाहिनी दिली होती हिंदू स्मशानला. आता आपण 15 मशीन डायलिसिस दिल्या. डायलिसिसचे म्हणजे आपल्या मोठ्या प्रमाणात आपल्या याचे डायलिसिसचे पेशंट यायला लागले, म्हणजे किडनीचे. मग त्यामुळे लोकांना सगळे किडनीसाठी प्रॉब्लेम आहे, डायलिसिसचे पैसे नाहीत, म्हणून आपण PDMC ला 10 मशीन्स दिल्या आणि प्रायव्हेट डॉक्टरला 5 मशीन्स दिल्या की ज्यामध्ये फ्री ऑफ कॉस्टमध्ये किडनीचं डायलिसिस जे करता आलं पाहिजे ते आपण या ठिकाणी सुरू केले. आणि मुंबईमध्ये आपल्याकडे टाटा हॉस्पिटल मेमोरियल, टाटा मेमोरियल त्या ठिकाणी आपण 2000 पेशंट राहील अशी व्यवस्था आपण करतोय. चालू झालेले काम आहे, साधारणतः वर्ष 6 महिन्यात ते सुद्धा आपलं काम कंप्लीट होईल. आणि 10 रुपयामध्ये राहणं आणि 10 रुपयात जेवण अशी आपण ती व्यवस्था करतो. आणि त्याचं जी व्यवस्था जी आहे ती व्यवस्था अशी या पद्धतीने उभी केली आहे की 18 वर्षापर्यंत, 18 वर्ष येणाऱ्या 18 वर्षापर्यंत जेवायची राहायची जी काही व्यवस्था आहे असे डोनेटर तयार केले. म्हणजे एवढं मोठं काम आपण त्या ठिकाणी केलं. तुकडोजी आपला गाडगे महाराजचं दादरमधला एक मोठं हे आहे तिथे त्यांचं, तर ते सुद्धा ते 2 मजली आपण बांधून दिले, ऍडिशनल 2 मजली. एक दादरची धर्मशाळा पुन्हा ती झाली, विटीची धर्मशाळा ती सुद्धा आपण एकदम चकाचक करून दिली.
इकडे गाडगे महाराजांच्या ज्या ज्या धर्मशाळा आहे साधारणतः, त्या साधारणतः आपण पूर्ण दुरुस्त करून देण्याचं काम हे गेल्या एक 7-8 वर्षामध्ये केलेलं आहे. अनेक गोष्टी आपण करत राहतो, पण त्याचं काही फार काही आम्ही कोणाला सांगत नाही, कारण या हाताचं त्या हाताला माहीत झालं नाही पाहिजे, हा त्या मागचा उद्देश राहतो. आणि त्या ठिकाणी आपण एवढं सुंदर महाराज चांगलं या ठिकाणी प्रवचन करून राहिले, ऐकताना आनंद आला. आपण भरभरून आशीर्वाद दिला. रामप्रसाद महाराजांनी खूपच तारीफ केली आमची. आता एवढ्या तारीफ कामीला आहे की नाही माहित नाही.
नाही नाही, आहे ना, आमच्यासाठी आहे.
या दृष्टिकोनातून आपण हे सुंदर या ठिकाणी सुंदर मंदिराची सुरुवात केली. मंदिराला जे काही आमच्याकडनं जे काही लागेल त्याची व्यवस्था आम्ही करू, तो काही विषय नाही आहे, तर काही सांगण्यासारखा नाही आहे.
वा,
जेव्हा कुठे अडलं तिथं आम्ही आहेच, तेव्हा काही विषय नाही.
वादच.
आपण असंच निरंतर करत राहावं. आम्हाला जे काही मदत करायचे काम पडलं तुम्ही सांगा आम्हाला, तेव्हा आपण मदत करत राहू. आणि एक चांगलं वातावरण या ठिकाणी राहते. हरिभक्त पारायण ही जी मंडळी येतात, त्याचं नामस्मरण होतं, यातून एक चांगला या ठिकाणी एक वास तयार होतो. त्यामध्ये कोणाची बिमारी असेल, कोणाचं काही असेल, कोणाचं वेगवेगळ्या गोष्टी होतात, पण या कथेत बसल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी हळूहळू हलक्या होतात. आता लोक सध्या काय माहितीये का, स्वतः लोक स्वतःच्या बिमारीने दुःखी नाही, दुसऱ्याच्या सुखाने जास्त बिमार व्हायला लागले. हा मोठा प्रॉब्लेम झाला. त्याच्यामुळं या दृष्टिकोनातून या कथा ऐकल्यामुळे ते सुद्धा हळूहळू कमी होते. बरेचदा काय होतं, दुसऱ्याच्या घरचा भगतसिंग झाला पाहिजे, माझ्या घरचा कलेक्टर झाला पाहिजे, तो कसा होणार आहे? तर बाजूच्या घरचा जर कलेक्टर झाला तर कमीत कमी आपला तहसीलदार होईल. ही भावना सुद्धा याच्यात आली पाहिजे. या अशा या भागवत कथेच्या अंतर्गत ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला रामायण असो, भागवत असो, शिवमहापुराण असो, त्या माध्यमातून आपल्याला सगळ्या गोष्टी कळतात. आणि आपण शेवटी जीवनाचा अंत या ठिकाणी लिहिला मी पाहिला, फार महत्वाचा लिहिला गेला इथे या ठिकाणी कुठेतरी लिहिला हा राम नाम लुटरे, फार महत्वाचा आहे ते. म्हणजे ते वाचण्यासारखं आहे, कुठेतरी लिहून ठेवण्यासारखं आहे. म्हणजे शेवटी अंत काय, आपण तर कोणतीच गोष्ट छातीवर नेणार नाहीये. जे काही काम करतो ते कुठेतरी कोणातरी कामात पडते. आता आम्ही साधारणतः झाडं पाहिले थोडं दुःख झालं की बरेच झाडं तर कापल्या गेलीत, पण साधारणतः माझं असं प्रत्येकाला विनंती आहे की जिथे होईल तिथे वड, पिंपळ, चिंच, कवईट, आंब्याचं झाड असो, ही झाडं लावली पाहिजे. आम्ही मोठ्या माझ्या घरात चिंचेचं झाड आहे, ते मुद्दाम माझ्या घरात लावलं, कारण लोक म्हणतात चिंचेचं झाड लावलं नाही पाहिजे, ते आपल्या आपण काळे जांभून खातो ते लावलं नाही पाहिजे. घरात लावले आमच्या, तुम्ही कधी या, मोठे झाड 20-20 फुटाचे झाडं झाले. काय माहिती का, झाडाचं जे महत्व आहे ते आम्ही खऱ्या अर्थाने करोनाच्या काळामध्ये पाहिलेलं आहे. ऑक्सिजनसाठी लोक पाय घासत मरत होते. ठीक आहे, आपण ते दिलं, ऑक्सिजन प्लांट झाला वगैरे, पण ही गोष्ट जे येणाऱ्या काळामध्ये आपण पाहतो, कधी पाणी येते, कधी अति पाणी येते, कधी पाणी येतच नाही.
ह्या गोष्टी सुद्धा आपल्या याच्यात आपण स्मरणात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. पाण्याची विल्हेवाट कशी लावली पाहिजे, कारण हे आपलं जे आहे हे काही आपल्याला विकत भेटणारं नाही आहे. त्यामुळे ह्याच्यावरती फार आपल्याला लक्ष ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. त्या वातावरणात, चांगल्या वातावरणामध्ये आपल्या सुद्धा बुद्धीत भर पडतो. आपले चार शब्द आमच्या कानावर पडले, आमच्या सुद्धा बुद्धीत त्याचा भर पडला. असंच आपण महाराज अशोक महाराज निरंतर कीर्तन करत राहावं. आपण सुद्धा महाराज काहीतरी, आपण फार शिवाजी महाराजांबद्दल फार चांगलं बोलले. सुरुवातीला मला वाटलं एकदम जोरदार माणूस आहे, म्हणजे आपल्याला सुद्धा कुठेतरी आम्ही चान्स द्यावा जेणेकरून पोरांना, कारण आता इतिहास माहित नाही पोरांना. लहान लहान पोरं आहेत. आपला दत्ताभाऊ पहिले आपल्याला शाळेत भेटे, शिवाजी महाराज कोण, सगळ्या गोष्टी आपल्याला जाणवायच्या. पण आता इतिहास हा हळूहळू माहीत व्हायला नाही लागला, म्हणजे पोरांना माहीत होत नाही इतिहास, कारण ते पुस्तकच बदलले, इतिहासच बदलून टाकला. आमच्यासारखे लोक आहेत ना इतिहास बदलणारे, त्याच्यामुळे इतिहास बदलायला लागला, नवीनच इतिहास यायला लागला. पण इतिहासही सुद्धा माहीत झाला पाहिजे. या अनुषंगाने ह्या इतिहासाच्या दृष्टिकोनातून सुद्धा याच्या बऱ्याच गोष्टी आहेत की आपल्यासारखे लोक असले तर इतिहास लोकांना माहित नाही. महापुरुषांचा इतिहास माहीत असला पाहिजे, काय काय केलं, देश स्वातंत्र्यासाठी काय झालं, ह्या सगळ्या गोष्टी माहीत होणं अत्यंत गरजेचं आहे. हे सुद्धा आपण याच्यावरती सुद्धा काहीतरी जर आपल्याला काही करता आलं त्याच्यावर सुद्धा आपण विचार केला पाहिजे. आपण बोलवायला आदर सत्कार केला महाराज, सगळ्या लोकांना विनंती करतो की आपण अशीच शुभेच्छा आमच्या पाठीशी ठेवावी, जेणेकरून आमचं तुमच्या आशीर्वाद असंच व्यवस्थित चालत राहील. कॉलनी बांधली महाराज माहित नव्हतं, कॉलनी झाली, विचार हाच होता का छोट्या कमी पैशात लोकांचं घर झालं पाहिजे, घर झालं तर मग त्याचं व्यवस्था झाली पाहिजे, मग रोड झाला पाहिजे, डमकं झालं पाहिजे, सगळं हवेत सांगू, कॉलनी कॉलेज बनन, ढमकं होईल, ढमकं झालं, सगळं झालं, आमदारही झालो, मंत्री झालो, <laughs> सर्व झालं, आता काय राहिलं?
बरोबर आहे. तुमच्या ज्या इच्छा होत्या त्या पूर्ण झाल्या.
म्हणजे नाही, त्याच्या मागचं कारण येत आहे, इथं या 2, 3, 4 कॉलन्या ज्या बसल्या यानेच आशीर्वाद दिला मला, तसं काही होणं शक्य नव्हतं ते. तर असं सगळं तुमच्या माध्यमातून तुमच्या आशीर्वादाने सगळ्या गोष्टी घडतात आहेत. तुमच्या आशीर्वादाने बऱ्याच गोष्टी आम्ही करतोय की फार काही आम्ही बाहेर सांगत नाही. खूप मोठा एक प्रोजेक्ट हाती घेतला आहे की जवळपास 2028 मध्ये आम्ही आता येणार आहे 2028 मध्ये की आपण कॅन्सर, हार्ट आणि आपल्या याचे जे आपल्या किडनीच्या रिप्लेसमेंट आपण मोठं हॉस्पिटल खोलतोय. जवळपास त्याचा 100 कोटीचा खर्च आहे, ते फ्रीमध्ये करणार आहे, 100% फ्री करणार आहे. म्हणजे आता काय झालं, पांढरं रेशन असलं तर त्याला भेटत नाही, केशरी असलं त्याला भेटते, त्यामुळे आपण ते सगळ्या गोष्टी फ्री करतोय. म्हणजे 1 रुपया न घेता आपण त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट करतोय पूर्ण, की आपल्याला याच्यामध्ये काम कसं करता येईल, सेवाभावी काम कसं करता येईल, हा कसा आपल्याला याचा प्रयत्न आहे. मोठ्या प्रमाणात आपण प्रयत्न करतोय.
मला असं वाटतं 2028 पर्यंत आम्ही तर सक्सेस राहू त्याच्यामध्ये, की 100% आपल्या विदर्भातले, जिल्ह्यातले जे काही दुरून येणारे लोक असेल ते आपण आता मी आता 4 दिवसाच्या आधी आता कॅन्सर हॉस्पिटल आपलं सॉरी कॅन्सर टाटा हॉस्पिटलला 3 कोटी रुपयाची एक मशीन दिली. ती लगेच सांगते की तुम्हाला कॅन्सर कोण्या ठिकाणी आहे, कुठे आहे, आयडेंटिफाय करणारी. त्याचं चेकिंग करायला जर गेलो तर जवळपास 15,000 20,000 रुपये लागतात. ती मशीन मी 3 कोटी 3.5 कोटीची त्या टाटा हॉस्पिटलला फ्री देऊन टाकले. त्यांना म्हटलं का याच्यावरती आता तुम्ही पैसेच घेऊ नका. ते म्हणे एका भागात नाही 4-5, म्हटलं 4 आता एक तरी सुरुवात करून द्या तुम्ही. म्हणजे अशा काही गोष्टी आहेत की ज्या गोष्टी आपल्याला करता येत असतात त्या करून टाकतो. याच्यामध्ये मी मग कुठल्या काही आमदार वामदार निधी वापरत नाही. तो आम्ही आमच्या ट्रस्टमध्ये जे पैसे जमा होतात, आईचा ट्रस्ट आहे, बाबाचा ट्रस्ट आहे, या माध्यमातून या सगळ्या गोष्टी मी करत राहतो. लोकांना फायदा झाला पाहिजे हा त्याच्या मागचा उद्देश असतो. बरेचदा मी खूप लोकांना वेगवेगळ्या माझ्या स्वभावाबद्दल परिचय आहे. कोणी म्हणते गरम आहे, कोणी म्हणते थंड आहे. 100% गरम आहे, पुढे दुमत असते. म्हणजे मला पोरगी पोरगी रस्त्यावर आडवी दिसली कुठे अशी बोलतात तर मी गाडी थांबून तिला झटाकल्याशिवाय सोडत नाही. का बोलली, कशी बोलली, कशासाठी बोलली, घरात जाऊ बोल, रस्त्यावर बोलू नको, सगळं बोलतो मी. काही घेणं देणं नाही त्याचं. ती माझी ओळखीची असो नसो, काही घेणं देणं नाही. म्हणजे रस्त्यात कोणी जर एखादा पडला तर त्याला दवाखान्यात त्याची जबाबदारी ठेवतो, कारण हे सगळं आपलं करावं लागेल. हे तुम्ही आम्ही नाही करणार तर कोण करेल? हा माध्यम आपल्याला आपल्याला ह्या गोष्टीवरती कॉन्सन्ट्रेट करून ह्या गोष्टी करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण येणारा काळ जो आहे हा फार विचित्र काळ आहे. ह्या काळाला आतापासून आपण मात करत राहिलो तर पुढं आपण सस्टेन होऊ, नाही तर सस्टेन होणं कठीण आहे. पोरींनी चांगलं शिकलंच पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं झालंच पाहिजे. ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या अत्यंत गरजेच्या आहेत. म्हणजे आता महाराज फार वाईट परिस्थिती आहे. 10 लग्नामध्ये 6 लग्न मान्यतेतून झाले. त्याला कारणीभूत आहे आईच आहे, आईच आहे. महाराज फार कठीण आहे. पोरीचं लग्न झालं की आई फोन करते, जेवली काय, कायची भाजी जेवली, पाहुणा घरी आलता का, नाही आला तर मग तू जेवून घेत जाय, तू काय थांबली, सासू गणगण करते काय, मग सासूची साडीच काय धुत, तर मग तिले दिली ना तुम्ही, राहू द्या तिला सारखी, तिले तिच्या नशिबावर सोडा. तेव्हा ते सारखं चालत काले तिथे तर तोंड घालता, इथंच तर तुझ्यावर ते भोकं पडले. त्यामुळं तुम्हाला सगळ्या महिलांना सुद्धा विनंती आहे की याच्यावर सुद्धा आपण लक्ष घातलं. इगो मध्ये खूप मोठा प्रॉब्लेम आहे. मी इंजिनिअरिंग झाली, तू MBA आहे, ठीक आहे ना, तो त्याच्या जागी, तू तुझ्या जागी, तूही कमवतो तोही कमवतो, काय डोकं लावतो. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आता या महाराज आपल्याला याच्यामधून हे घ्यावं लागणार आहे, कारण समाजामध्ये हे प्रबोधन करणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. कारण हे निभलं पाहिजे. आज तुम्हाला सांगतो की जुना काळ पाहिला, नवीन काळ पाहिला, खूप मोठा फरक वाटतोय, खूप मोठा फरक वाटतोय. त्यामुळे आपण सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या आणि हे एकमेकाशी सांगावं लागेल, बोलावं लागेल की झाडं लावा, पाणी वाचवा.
मुलींचं कसं चांगलं होईल, मुली कशा शिकतील. आम्ही आमच्याकडे इंजिनिअरिंगमध्ये पोरं येतात, बाकी कॉलेजमध्ये पोरं येतात, त्याला सांगतो तुमचे 4 वर्ष महत्वाचे आहे. या 4 वर्षानंतर तुम्ही फ्री आहे, तुम्हाला पंख फुटले कुठे उडा, आमचं काही म्हणणं नाही आहे, कुणाही सोबत जा, पण त्याच्या आधी नका जाऊ फक्त, नाही तर तुमचं शिक्षण, तुमचं जीवन खराब होईल. हे प्रामुख्याने वारंवार सांगत राहतो आम्ही. हे अत्यंत गरजेचं आहे, सगळ्यांनीच सांगा एकमेकाला, याच्यातून परिवर्तन होईल. तसं परिवर्तन होणार नाही. पहिले महाराज काय होते, एका घरात राहू आपण, 4 भाऊ एका ठिकाणी, पोरीला भेव लागे, माझ्या काका पाहिन काय, माझ्या मावस बहीण पाहिन काय, चुलत बहीण पाहिन काय. आता तर म्हणजे एका भावाचे 2 भाऊ झाले, तो त्याचा पुतण्या त्या पांठ्यावर उभं राहून सिगरेट ओढते, म्हणजे का सांगणार आहे, कारण बापाचं काकाचं जमतच नाही. हा मोठा प्रॉब्लेम होऊन राहिला. त्यामुळे एकत्रित कुटुंब जे आपली संस्था हे होती ती सगळी आता हळूहळू कमी झाली, त्यामुळे हा प्रॉब्लेम क्रिएट व्हायला लागला. ते आपल्याला हळूहळू तिकडे वळावं लागेल, कारण इंग्रज जे आहे गेले आपल्या इथून, अमेरिकन लोक आपली हिंदू संस्कृती घेऊन राहिले आणि आपण त्याची संस्कृती घेऊन राहिलो, म्हणजे फारच कठीण वाटायला लागलं. त्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. जास्त न वेळ घेता आपण आपल्याला आम्हाला बोलावला, आदर सत्कार केला, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.
हॅलो, धन्यवाद भाऊ. आपण आज ज्या विचारांची या ठिकाणी गरज आहे ते विचार आमच्या सर्वांपुढे या ठिकाणी मांडलेत. उन्हात ज्यांची सावली होई, उन्हात ज्यांची सावली होई, पावसात ज्यांचे छत्र होई, वेदना कडी ज्या मनाला, आयुष्य त्यांचे सार्थ होई, आयुष्य त्यांचे सार्थ होई. भाऊ, आमच्या सर्व या कमिटीच्या वतीने आपल्याला एकच बोलू इच्छितो, मागणे न काही बोलणे न काही, मागणे न काही बोलणे न काही, आधाराची ग्वाही देत रहा, आधाराची ग्वाही देत रहा. बस एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. हरिओम.